रसायनीतील धनंजय गीध यांच्या प्रयत्नामुळे वसई विरार महामार्गावर आपत्ती टळली. वसई विरार महामार्गावर हायड्रोजन सिलेंडर वाहून नेणाऱ्या वाहनाचा अपघात झाला होता. अपघातामुळे वाहनातले सर्व सिलेंडर महामार्गावर विखरून पडले होते. हायड्रोजनचा हवेशी संपर्क येऊन रासायनिक प्रक्रिया झाल्यानंतर आग लागण्याची शक्यता गृहीत धरून महामार्ग वाहतूक पोलीस यंत्रणा, स्थानिक पोलीस, जवळपासच्या सर्व फायर ब्रिगेड टीम दाखल झाल्या होत्या. घटनेची तीव्रता पाहता सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल चिंतामणी यांनी अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेच्या टीमला त्या ठिकाणी मदतीसाठी येण्याची विनंती केली. त्यानुसार दुर्घटनातील माहितीगार असलेल्या धनंजय गीध यांना त्यांच्या सहकाऱ्यांसमवेत त्या ठिकाणी जाण्यासाठी रवाना करण्यात आले. अपघाताच्या ठिकाणी परिस्थिती नियंत्रणात राहावी या दृष्टिकोनातून कोणकोणत्या उपाययोजना कराव्यात याचा धनंजय गीध यांनी तेथील यंत्रणांना सूचना दिल्या. जवळपास 12 तासाच्या अथक प्रयत्नानंतर परिस्थिती पूर्वपदावर आणण्यामध्ये त्यांना यश आले. त्या दरम्यान त्यांनी एकेरी वाहतूक सुरू ठेवण्यासाठी सुद्धा यशस्वी प्रयत्न केले. त्यामुळे महामार्ग वाहतूक पोलीस यंत्रणेवर पडलेला ताण काही प्रमाणात कमी झाला होता. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.